नमस्कार, मी संदीप शिंदे, आड ए पी एल कमिटीचा सदस्य. मी परिसरातील सर्वप्रथम जे खेळाडू, क्रिकेटप्रेमी, त्याचबरोबर क्रीडा रसिक, ज्यांच्याशिवाय हा खेळ अपूर्णच आहे, यांच्यासाठी आडगाव प्रीमियम लीग हे अतिशय महत्त्वाची स्पर्धा ही दिनांक तेरा आणि चौदा म्हणजे उद्या आणि परवा मोठ्या जल्लोषामध्ये भरण्यात येत आहे. तरीही मी ज्या सदर स्पर्धेसाठी जे संघ मालक असतील अथवा ज्यांनी आम्हाला बक्षिसं दिले, ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं, सर्वप्रथम मी त्या सर्वांचं कमिटीतर्फे धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो की असंच तुम्ही आम्हाला सहकार्य ठेवत जा. तर आता आपण थेट बघू शकतो की उद्या स्पर्धा सुरू होणार आहे दुपारी तीन वाजता. तर सदर स्पर्धेची तयारी जवळपास ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण थेट दृश्य बघू शकतो, बाळासाहेब जे आहे, बाळासाहेब जाधव, त्यांना आपण प्रकाश झोताचं जे नियोजन दिलं आहे ते त्यांचे अतिशय उत्कृष्टपणे नियोजन करत आहे. त्याचप्रमाणे इकडं आपण थेट दृश्य बघू शकतो, ज्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, भिकाजी पाटील शिंदे असो, त्याचप्रमाणे राजेश शिंदे, त्याचप्रमाणे अतुल बंटी पवार आणि आम्हाला ही जी कमिटी आहे सर्व, त्यामध्ये संघ मालक रवींद्र जाधव, साई सरदार डेव्हलपर सर्वे सर्व, त्याचप्रमाणे युवराजी सोमान, सोमनाथजी जाधव, मंगेश जी लबडे, पोपट शिंदे, त्याचप्रमाणे योगेश मावते आमचे बंधू, त्याचप्रमाणे राजू सय्यद ज्यांनी आम्हाला अतिशय महत्त्वाचं योगदान दिलं, ते आम्हाला चहाची व्यवस्था करणार आहे. उद्यापासून ज्या दोन दिवस स्पर्धा चालणार आहे त्या स्पर्धेसाठी ते आम्हाला एक महत्त्वाचं योगदान देणार आहे. त्यानंतर आपण उद्या जी तीन वाजता स्पर्धेचं उद्घाटन होणार, त्या उद्घाटनाचे ज्यांच्या शुभ हस्ते जे उद्घाटन होणार असे ते आडगाव पोलीस स्टेशनचे पी I Gayde साहेब, त्याचप्रमाणे तलाठी कार्यालय आडगाव एक आणि दोनच्या चितळकर ताते यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे मी जे संघ मालक आहे विशेषतः त्यामध्ये सर्वप्रथम ॲडव्होकेट कैलाजी शिंदे, सचिनजी देशमुख, ॲडव्होकेट नितीनजी माळोदे, अभयजी माळोदे, परत अतुलदादा मते, रामभाऊ जाधव, गोरखजी लबडे या सर्वांचं मी पुन्हा एकदा कमिटीतर्फे आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य असू द्या. त्याचप्रमाणे अतिशय महत्त्वाचं असं योगदान ज्यांनी दिलं ते बक्षिसामध्ये, त्यामध्ये आमचे रवींद्र जाधव असतील त्यांनी ट्रॉफी दिलेला आहे. तसेच शांताराम माळोदे यांनी क्रमांक एकचं बक्षीस दिलेलं आहे. त्यानंतर सचिनजी शिंदे यांनी नंबर दोनचं बक्षीस दिलेलं आहे. मीराबाई लबडे नंबर तीनचं बक्षीस आणि चतुर्थ क्रमांकचं बक्षीस सचिन विष्णू नवले. त्याचप्रमाणे प्रत्येक सामन्यासाठी मॅन ऑफ the match आणि सेमीफायनल आणि फायनलसाठी ज्यांनी ट्रॉफी उपलब्ध करून दिल्या अशा युवराजी जोमान या सर्वांचं मी आयोजकांतर्फे आणि माझ्यातर्फे मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि सदर स्पर्धा ही प्रकाश झोतात खेळली जाणार आहे. दुपारी तीन वाजता ते रात्री दहा वाजेपर्यंत या स्पर्धा खेळल्या जाणार. या परिसरातील मी सर्व क्रीडाप्रेमींना विनंती करतो, खेळाडू क्रिकेटप्रेमी जे क्रिकेटवर कायम प्रेम करते त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सदर स्पर्धेचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.